नमस्कार क्रीडा रसिको, क्रीडा विश्वाच्या आजच्या कार्यक्रमात मी विशाल मोरेकर आपण सर्वांचं स्वागत करतोय. पो संरक्षण खातं कुठलंही असेल, मग ते सेना दल असेल, नेव्ही असेल, वायुदल असेल किंवा देशांतर्गत सुरक्षिततेसाठी असलेलं पोलीस दल असेल, या तिन्ही क्षेत्रांमध्ये खेळाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपण आज बातचीत करणार आहोत ठाणे ग्रामीण पोलिसात पोलीस हवालदार असलेले समीर खान यांच्याशी. समीर यांनी आता नुकतीच जी राजस्थान अलवर इथे मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली, याच्या स्पर्धेत तीन सुवर्ण आणि दोन रौप्य पदक पटकावून आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी आपला क प्रस्थापित केलेला आहे. तर समीर खान, आजच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. यशाबद्दल अभिनंदनीय आहे. तर हा जो खेळांमधला प्रवास आहे, कारण शाळेपासून ते सर्व्हिसपर्यंत तुम्ही सतत खेळत आलेला आहात, तर हा प्रवास कसा काय?
नमस्कार, माझं नाव समीर जहीर खान. मी सध्या ठाणे ग्रामीण पोलीसमध्ये नाईन्टीन नाईन्टी एटला भरती झालो. आता C B I anti corruption Mumbai येथे कार्यरत आहे. माझी सुरुवात जी झाली खेळाची, ते मला वारसा मिळाला तो माझ्या घरातून. माझे आजोबा हे स्वतःही एक क्रीडा शिक्षक होते आणि सकाळी जेव्हा ते वॉकिंगला जायचे तर ते मला उठवायचे आणि मला बरोबर घेऊन जायचे आणि तिथून तो मला वारसा मिळाला. कारण आमच्या घरामध्ये माझे वडील स्वतः नेव्हीमध्ये होते, सो ते स्वतःही बॉडी बिल्डर होते. तर मला जो वारसा मिळाला तो घरातूनच मिळाला पहिला तर. आणि घरातून चांगलं मला प्रोत्साहनही मिळालं माझ्या आजोबांकडून, माझ्या आईकडून. तर घरातलं एक बॅकग्राऊंड म्हणणं, एज्युकेशन बॅक बॅकग्राऊंड तर होतंच, but at the same time मला खेळायचंही प्रोत्साहन मिळालं. मी स्टार्ट केलं ते ॲथलेटिक्सपासून. माझं जे करिअर स्टार्ट झालं ते ॲथलेटिक्सला आणि जॉबला लागण्याचं कारणही ॲथलेटिक्सच होतं. Because जेव्हा मी स्टेटला फर्स्ट प्लेस मला मिळाली तेव्हा ब दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे मी प्रॅक्टिस करत होतो. त्यावेळेस जे आमचे जे एस पी होते श्री अशोक मारुतराव कमटे, त्यांनी मला फोर हंड्रेड मीटर पळताना बघितलेलं. सो एक दिवस त्यांनी मला विचारलं बोलून की आप पुलिस में आओगे? म्हणलं येस सर. म्हणलं क्यों, आपको क्या पसंद है? बोला सर पुलिस में एक साहब है, वो सर हमको पुलिस वालों की जो रनर्स हैं उनको शूज़ देते हैं और उनको डाइट के लिए भी पैसे देते हैं और सर उनको बहुत इसके लिए ये मिलता है. तो साहेब हसायला लागले, और आपको क्या पसंद है? बोला सर एडवेंचर पसंद है पुलिस में. तो ठीक है, आप कल भरती के लिए आ जाना. मला येस सर. सो तशी माझी सुरुवात झाली आणि तिथे मी ठाणे ग्रामीणला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी त्या भरतीमध्ये मेरिटला पहिला होतो. आफ्टर that school जे आमचे पोलीस गेम्स होते त्या पोलीस गेममध्ये प्रावीण्य मिळवलं. आमच्या विभागीय स्पर्धेमध्ये, परिक्षेत्रीय स्पर्धेमध्ये, I D सीमध्ये तिथे प्लेस लागल्या. ॲट the same time माझी आवड, जसं म्हणतात ना की एक आपलं प्रेम असतं आणि दुसरं एक आपली आवड असते, तसं माझं प्रेम होतं ॲथलेटिक्स, बट आवड होती क्रिकेट. तर थोडंफार मी तिथे क्रिकेटकडेही वळालो आणि तिथेही दहा वर्ष मी रॉयल क्रिकेट क्लबला कॅप्टन राहिलो आणि आता जस्ट रिसेंटली अंडर सिक्स्टीनला भिवंडी सेंटरला सिलेक्टर आणि कोच होतो. तिकडची टीम मी एक महिना त्यांच्या प्रॅक्टिस घेतली. आणि आता रिसेंटली जी चौवेचाळीसावी नॅशनल मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप झाली राजस्थान अलवर येथे, तिथे वेटरन्सची फोर्टी फाय प्लसमध्ये मी पार्टिसिपेशन केलं. अनएक्सपेक्टेडली लाईक एवढ्या वर्षानंतर जेव्हा आपण ग्राउंडवरती उतरतो तर आपल्याला कॉन्फिडन्स आपला एवढा हे नसतो की आपण करू शकू का, कारण जो मधला गॅप झाला इन बिटवीन क्रिकेटकडे असल्यामुळे थोडंसं ॲथलेटिक्सचं कमी होतं, बट प्रॅक्टिस चालू होती. तर जेव्हा मी फर्स्ट टाईम आता उतरलो तर मला फोर हंड्रेड कंप्लीट करेन की नाही त्याची आशंका होती. बट जसा फर्स्ट इव्हेंट झाला हंड्रेड मीटर, त्याच्यामध्ये सेकंड प्लेस लागली. फोर हंड्रेडमध्ये मला स्वतःला क हे नव्हतं की मी फोर हंड्रेड कंप्लीट कर, बट मी जेव्हा स्टार्ट केलं रन आणि मी जेव्हा मी माझ्या यंग एजमध्ये फोर हंड्रेड मीटर्स करत होतो ते आठवलं मला. आणि ती रेस चांगल्या डिस्टन्सने आणि चांगल्या टायमिंगने ती फर्स्ट आलो. त्याच्यात पण वन टेन हर्डल्स केलं, जो माझा इव्हेंट होता फोर हंड्रेड हर्डल्स, वन टेनमध्ये हर्डल्समध्येही फर्स्ट आलो. Then javelin होता. जॅव्हेलिन तर असं झालं की लास्ट थ्रो माझा <laughs> फॉल गेला, बट जे दोन थ्रो गेले ते चांगले गेल्यामुळे तिथे सेकंड प्लेस लागली आणि हंड्रेड मीटरमध्येही सेकंड प्लेस लागली. सो तिथे सिलेक्शन झालं आहे. मी thanks बोलेन माझे कोच दत्ता चव्हाण ॲथलेटिक्सचे आणि सुनील करंदीकर क्रिकेटचे, ज्यांनी मला याच्यामध्ये प्रोत्साहन दिलं. आणि आज मी जे काही आहे ते अशोक कामटे सर, माझे कोचेस दत्ता चव्हाण, सुनील करंदीकर आणि माझे आई वडील आणि माझे आजोबा.
हा झाला आत्तापर्यंतचा प्रवास. पण जेव्हा शाळेत तू खेळत होता किंवा दत्ता चव्हाणांकडे तू प्रॅक्टिसला गेलास त्यावेळी वातावरण ती तेव्हाची कॉम्पिटिशन काय होती?
ॲक्च्युली मी गेलेलो सरांकडे ते मी रनिंगसाठी, मला त्याच्यातली काही कल्पना नव्हती. मी फक्त रनिंग म्हणून सरांकडे गेलो की मला पळायचं आहे. सरांनी सांगितलं कुठला इव्हेंट करतोस? मी म्हटलं सर काही पळू शकतो मी, तुम्ही काही पळवा. तर म्हणे दहा हजार पळशील? म्हटलं हो. शंभर मीटर पळशील? हो. दहा हजार काय असतं? म्हटलं सर माहीत नाही. आणि शंभर मीटर? म्हटलं सर माहीत नाही, तुम्ही काही पळवा मी पळेन. सो तसा प्रवास स्टार्ट झाला. सुरू केले ते दहा हजार मीटरपासून, बट मला का नंतर जसं जसं मी प्रॅक्टिस चालू केली, प्रोफेशनली प्रॅक्टिस चालू केली, याच्यातलं काही मला गंध नव्हता. बट जेव्हा दत्ता सरांनी माझ्या त्या ॲबिलिटी बघितली की हा काय करू शकतो, जसं कोचेस बघतात की या मुलामध्ये किती पोटेन्शियल आहे, काय करू शकतो, तेव्हा त्यांनी मला फोर हंड्रेड इव्हेंट दिला, फोर हंड्रेड हर्डल्स दिला आणि डेकेथलॉन. डेकेथलॉनमध्ये मी स्टेटला फर्स्ट होतो, फोर हंड्रेड मीटरमध्ये सेकंड होतो.
आणि पुढे याच्यासाठी मग पुढे जेव्हा प्रवास चालू झाला, प्रॅक्टिस शेड्यूल जे असतं ते तू कधी सरांशी हे नाही का केलं आर्ग्युमेंट की बाबा सर असं काय करताय, मला एकदा तुम्ही लॉंग डिस्टन्सला पळवताय, एकदा शॉर्ट डिस्टन्स करताय वगैरे?
<laughs> ॲक्च्युली त्याची पण एक गंमत आहे की सरांनी मला सांगितलं की तू दहा हजार मीटर पळणार आहेस आणि सर नसताना मी फोर हंड्रेडमध्ये एंट्री टाकली माझी आणि सरांना माहिती नाही की मी फोर हंड्रेड पळतो आणि मी त्या फोर हंड्रेडमध्ये डिस्ट्रिक्टला सेकंड लागलो. So that time sir surprise की तू फोर हंड्रेड चांगला केलास, टायमिंग पण चांगला आहे. Because त्याच्या अगोदर असं झालेलं की फोर हंड्रेडचं जेव्हा सरांनी टायमिंग घेतलेला तो सिक्स्टी सेवनचा होता आणि सरांनी मला सांगितलेलं की समीर तू ॲथलेटिक्स सोडून दे. म्हटलं का, तुम्हाला काय टायमिंग हवा आहे? तर सर बोलले की फिफ्टी सिक्स हवा आहे, तू देऊ शकशील, मग फोर हंड्रेड कर. तर मी तेव्हा विचार केला की यार का नाही देऊ शकत मी, जर मी चांगली प्रॅक्टिस केली आणि चांगलं वर्कआउट केलं तर मी देऊ शकेन. सो that time मी मेहनत घेतली फोर हंड्रेडवरती आणि त्या दिवशी मी एंट्री टाकली आणि त्या दिवशीचा जो टायमिंग माझ्याकडे आजही सर्टिफिकेट आहे तो फिफ्टी सेवनचा आहे. फिफ्टी सेवनचा टायमिंग त्यावेळी मी क्लिक केला तो आणि सर सरप्राईज की तू तो टायमिंग नियर बाय आहेस, सो तू आता फोर हंड्रेड करू शकतोस.
एवढा टायमिंग म्हणजे वेळेचं जे लिमिटेशन्स जे होतं सत्तावन्न सेकंद आणि पुढचा स्टेटला अर्थातच पन्नासच्या आसपास पूर्ण करू शकला असत, तर मग क्रिकेटकडे कसं काय?
सी that time डिस्ट्रिक्टला जे माझे टायमिंग आलं तो स्टेटला नाही आहे ना, स्टेटला तुम्हाला प्लेस पाहिजे त्याच्यासाठी अजून तुम्हाला चांगला टायमिंग करायचा होता. सो स्टेटला माझा टायमिंग आला त्यावेळेला fifty point somewhere eight or nine काहीतरी आला, तर तिथेही माझा चांगला परफॉर्मन्स पडला. But at the same time ते म्हणतात ना की आपलं एक प्रेम असतो कुठेतरी आणि आपण त्या गोष्टीकडे वळतो. तर आजच्या तारखेला जे क्रिकेट वर्ल्ड वाईड आहे तर आपल्या घरातला एक तरी माणूस ते क्रिकेटकडे वळलेला असतो. तर एक कुठेतरी ते प्रेम होतं म्हणा की जे वळलो मी तिकडे आणि लहानपणापासून क्रिकेट खेळत आलो आहे. ॲथलेटिक्स म्हणजे मी असं झालं ना की एक इन्सिडन्स होतो ना लाईफमध्ये की आपण जातो आणि ती गोष्ट क्लिक होते, तसं ते झालं ॲथलेटिक्सचं. आणि प्रेम होतं ते क्रिकेटचं की लहानपणापासून क्रिकेट खेळत होतो. या दोन्ही गोष्टी एकत्र झाल्या. म्हणजे एक असं की आपल्याला स्पोर्ट्समध्ये बेस असतो तो ॲथलेटिक्सचा आणि आपण जेव्हा परफॉर्मन्स करतो तो आपला जो मेन असतो इव्हेंट त्याच्यामध्ये. सो मला त्याचाही मिळाला बेस आणि क्रिकेटमध्ये त्याचा मला फायदा झाला.
पण शालेय जीवनात तू टेनिस बॉलनी क्रिकेट खेळला असेल आणि नंतर अचानक म्हणजे लेदर बॉलकडे वळलायस, तर तो ट्रान्सफॉर्मेशन जे झालं त्याचा त्रास वगैरे झाला का?
येस येस हां, <laughs> ऑब्वियसली झाला. Because स्कूलमध्ये आम्हाला लंगडी, खो खो, तर खो खो पण मी खेळलो स्टेटपर्यंत. बट स्कूलमधले इव्हेंट्स लंगडी त्यावेळेचे त्यावेळेला एवढं स्कोप नव्हतं ना, तर आम्ही टेनिस बॉलने क्रिकेट खेळतो. तर टेनिस बॉलने खेळता खेळता सर म्हटले की तुला सीझन प्रोफेशनली खेळायचं आहे की टेनिस खेळणार आहेस, तर तुला टेनिस सोडावं लागणार.
मग ते टेनिस मला सरांनी सोडावं लागलं. मी पाच सहा वर्ष टेनिस टीमचा कॅप्टन राहिलो आणि नंतर मला तिथे सोडावं लागलं. का तर मला जर प्रोफेशनली त्याच्यामध्ये पण करिअर करायचं आहे क्रिकेटमध्ये, तर मला कुठेतरी टेनिस मला थांबवावं लागलं आणि मी वळलो सीझन क्रिकेटकडे.
सीझन बॉल क्रिकेटकडे वळल्यावरती तुला सुरुवातीला त्रास वगैरे जाणवला?
सी त्याचे जे बेसिक्स असतात ते आपल्याला कोचेस आपल्याला शिकवतात आणि ते घेतात. तर तिथे त्याची माहिती नव्हती मला. टेनिस खेळणं हे गल्ली क्रिकेटमध्ये खेळण्यासारखं असतं की आपण गल्लीमध्ये आपण चार पाच मुलं गेलो, खेळलो आणि आलो. आणि जेव्हा आपण प्रोफेशनली खेळतो क्रिकेट, त्यावेळेस आपल्याला कोचेस लागतात, त्याची माहिती पाहिजे बरोबर, अदरवाईज तुम्ही प्रोफेशनली नाही खेळू शकत.
तू ॲथलेटिक्स आणि क्रिकेट याचा ताळमेळ तुझ्या पोलीस सेवेत देखील साधलेले आहे.
हो.
म्हणजे तू ठाणे ग्रामीण पोलिसांचं ॲथलेटिक्समध्येही प्रतिनिधित्व केलंस, त्याच्यानंतर तू त्यांच्यातर्फे क्रिकेटही खेळलास.
हो. हो.
तर हीच जेव्हा सांगड तू घालत होता त्यावेळी ताळमेळ कसा रंग?
ॲक्च्युली पोलीस खात्यातला जो अनुभव आहे, मला आमचे जे अधिकारी आहेत, जे आम्हाला एस पीज राहिले, त्यांचं खूप याच्यामध्ये मोठं मार्गदर्शन लाभलं. कारण पोलीस खात्यामध्ये तेवढा वेळ तुम्हाला देता येत नाही, कारण कायदा व सुव्यवस्था बरोबर तुम्ही तुमचं फॅमिली आणि त्याच्यानंतर तुमचं sports ह्याचा ताळमेळ बसवणं शक्य नसतं. पण त्याच्यातूनही तुम्हाला जर वेळ काढायचा तर तुमचे जे अधिकारी असतात त्यांचा तुम्हाला सपोर्ट लागतो. तर मी खूप आभारी आहे अशोक कामटे साहेबांचा. जसे आमचे बाकीचे जे ऑफिसर झाले, जे त्याच्यानंतरचे झाले, त्यांनी मला या ह्याच्यामध्ये खूप सपोर्ट केला आणि मला त्यांनी हेल्प केली की तू पुढे कर. तसं मी पुढे करता करता अशोक कामटे साहेबांच्या नावाने टी ट्वेंटी एम सी एची पोलीस शील्ड चालू केली, जी लास्ट सेवन इयर्स आम्ही भरवतो. तर ती एक चांगली प्रोफेशनल टुर्नामेंट आहे, जिथे एम सी एचे जे कॉर्पोरेटचे जे आहेत त्या टीम्स त्या ठाण्याला भरवली जाते ती, आणि ती आम्ही खेळवतो ठाण्यात.
आता तू सी बी आयमध्ये आहेस, तर सी बी आयमध्ये तुला सपोर्ट कसा काय मिळेल खेळण्यासाठी?
सी प्रत्येक ठिकाणी स्पोर्ट्ससाठी ती लोकं वेळ देतात. तर जेव्हा तुम्ही इंडिव्हिज्युअल पार्टिसिपेट करता, जसं मी आता ॲथलेटिक्सला ऑल इंडियासाठी पार्टिसिपेशनसाठी माझं जेव्हा सिलेक्शन झालं, त्यावेळेला मी सरांना माझं हे दिलं की सर माझं सिलेक्शन झालं आहे. सो सरांनी विदिन अ सेकंड सांगितलं की समीर आप जाओ करके खेलने के लिए, त्यांनी अलाव पण केलं. सो तिथूनही सपोर्ट मिळतो. आणि ॲट the same time मी जिमचं इन्स्ट्रक्टर असल्यामुळे जिम वर्कआउटही माझा तिथं होतो आणि आफ्टर the office मी माझं पर्सनल जी प्रॅक्टिस आहे ती स्टेडियमला जाऊन करतो.
हे सगळं झालं तुझं सर्व्हिस सांभाळून. आता तू मुंबई क्रिकेट संघटनेच्या सोळा वर्षाखालील संघाचा कोच आणि सिलेक्टर पण होता Bhiwandi भिवंडीसाठी.
B one D centre. हो,
नंतर N M P L Navi Mumbai premier लीगची स्पर्धा होती, त्या ठिकाणी तू एका संघाचा सहाय्यक प्रशिक्षक आहेस.
बरोबर.
तर खेळला खेळता खेळता प्रशिक्षणाची जबाबदारी कशी काय सांभाळली?
कसं असतं की मी आजही खेळाडू आहे.
खेळ हा असा आहे की तुम्ही जेवढं तुम्ही शिकाल तेवढं त्याच्यामध्ये चांगलं डीपमध्ये तुम्हाला त्याची माहिती होईल. आता मी जेव्हा खेळतो, मी स्वतः जेव्हा मी मॅचेस खेळतो, मी टीम रॉयलला मी कॅप्टन आहे, पोलीस टीमचाही कॅप्टन आहे, तर मी स्वतः ग्राउंडवरती उभं राहून त्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या मला शिकता येतील, जसं आता मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचं मॅशरचं पिच क्युरेटर आहे, जे काही कोर्सेस आहेत ते पण कोर्सेस केलेत. त्या the simultaneously fitness ट्रेनरचा लीना मोगरेमधूनही कोर्स केला. तर या सगळ्या कोर्सेस करून आणि स्वतः इंडिव्हिज्युअल स्वतःही खेळतो आहे, ते जेणेकरून मी अजून स्टॉप का नाही केलं आहे की मी शिकीन अजून जेवढं शिकता येईल मला ते शिकून मी पुढे जाऊन मी जेव्हा मी स्वतः थांबीन की नाही आता बस झालं, आता आपण कोचिंग करू, तर तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मला कोचिंगमध्ये त्याचा उपयोग होईल.
जेव्हा तू आता म्हणाला की क्युरेटरचा म्हणजे जे माळी असतात, ग्राउंड बनवणारे, मैदान बनवणारे, त्याचाही तू कोर्स केलायस, अभ्यासक्रम पूर्ण केलायस, तर त्याची आवश्यकता का भासली?
विकेट्स, येस. हो हो. कसं आहे की मी एक ऍथलीट पण आहे आणि जेव्हा तुम्हाला ग्राउंडची माहिती होते तर तुम्ही चांगलं समोरच्याला सांगू शकता. जर एक ऍथलीट जर स्वतः चांगला ऍथलीट नसेल तर तो चांगलं कोचिंग करू शकत नाही. जर तुम्हाला ग्राउंडची माहिती नाही आहे, सॉईल कशी आहे, मॉइश्चर कसं आहे, तर बॉल थांबून येणार आहे, तर हे तुम्ही क्रिकेटर म्हणून नाही समजू शकत ना, ते तुम्हाला त्याच्यामधलं डीपमध्ये शिकावं लागेल. की आज क्युरेटर झाल्यानंतर मला कळते की बाबा विकेट थोडीशी मॉइश्चर आहे, ड्राय आहे, विकेटवरती ग्रास आहे, तर बॉल स्विंग होणार आहे की बॉल थांबून येणार आहे, हे मी सांगू शकतो. बट जेव्हा मी स्वतः क्रिकेट खेळत होतो तर या गोष्टीचा मला तेवढा नॉलेज नव्हता जो आज आहे. ते का झालं तर मी तो कोर्स केला, त्याच्यात त्याच्या डीपने जी डीप्स होत्या त्या मला कळाल्या, त्यामुळे आज मी कुणाला प्रॉपर गायडन्स देऊ शकतो. अदरवाईज मी फक्त कोचिंग म्हणून मी राहिलो आणि जर मी केला नाही कोर्स तर ही गोष्ट मला सुद्धा कळणार नाही की विकेट कशी बिहेव करते, जर ती ड्राय आहे और त्याच्यामध्ये स्वेट आहे और मॉइश्चर आहे.
तर क्रीडारसिक हे होते समीर खान. लहानपणापासून जो घरातनं वारसा मिळाला होता खेळाचा तो पुढे त्यांनी वाढवलेला आहे. शालेय जीवनात खो खो, लंगडी असे खेळ खेळता त्यांनी नंतर ॲथलेटिक्स आणि क्रिकेटमध्ये प्रावीण्य मिळवले. आता ते इंटरनॅशनल मास्टर्स ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी जाणार आहेत. त्याचबरोबर ते क्रिकेटमध्ये प्रशिक्षक, निवड समिती सदस्य म्हणून देखील जबाबदारी सांभाळत आहेत. समीर, तुम्हाला भविष्यात असंच उज्ज्वल यश मिळत राहू आणि तुम्ही देशाचा तिरंगा उंचावत राहू ही सदिच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
क्रीडारसिको, आता आपण वळूयात ते चालू आठवड्यात घडणाऱ्या काही घडामोडींकडे. ठाण्यातलीच हनुमान व्यायामशाळा शताब्दी वर्ष साजरं करत आहे आणि या शताब्दी वर्षाचं औचित्य साधून हनुमान व्यायामशाळेतर्फे चौदा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान सायंकाळच्या सत्रात त्रिजिल्हास्तरीय खो खो स्पर्धा आयोजित केलेली आहे. बाद पद्धतीने ही स्पर्धा खेळवण्यात येणार आहे आणि या स्पर्धेत यजमानांच्या संघासह विहंग क्रीडा केंद्र, आनंद भारती समाज, श्री मावळी मंडळ, Griffin Gymkhana, the United Sports Club, Raj क्रीडा केंद्र, वायुदूत क्रीडा केंद्र, शिवभक्त क्रीडा केंद्र, युवक क्रीडा केंद्र, शिरसेकर्स महात्मा गांधी विद्यालय, श्री स सह्याद्री सरस्वती sports असे अनेक नामवंत आणि मुंबई ठाणे परिसरातील आघाडीचे संघ या स्पर्धेत खेळणार आहेत. या स्पर्धेचा विशेष म्हणजे नुकतीच जी दिल्लीला पहिला खो खो विश्वचषक पार पडला, या विश्वचषक खो खो स्पर्धेत भारतीय संघातून खेळलेले जे काही मुंबई ठाण्यातले खेळाडू आहेत ते देखील या स्पर्धेत खेळणार आहेत. पुणे येथे नुकतीच महाराष्ट्र श्री शरीर सौष्ठव स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत मुंबई उपनगरच्या उमेश गुप्तानं गतविजेत्या हरमीत सिंगला पाठीमागे टाकत महाराष्ट्र श्री शरीरसौष्ठव स्पर्धा जिंकत किताबावर आपलं नाव कोरलं. या स्पर्धेत मुंबई उपनगरचीच रेखा शिंदे ही मिस महाराष्ट्र ठरली आहे. गेल्या वर्षीही तिने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. पुण्याच्या थेऊर येथील चिंतामणी मंदिराच्या प्रांगणात झालेल्या या स्पर्धेत चॅम्पियन ऑफ चॅम्पियनसाठी जेव्हा नऊ गटातले विजेते उतरले तेव्हा उंचीने कमी असलेला उमेश गुप्ताच पिळदार वाटत होता. त्याची उंची, त्याच्या स्नायूंचे आकारमान निश्चित कमी होते, पण आखीव रेखा पण त्यांनी इतर स्पर्धकांना मागे टाकत किताबावर आपलं नाव कोरलं. फिजिक्स sports मध्ये पंचावन्न स्पर्धक होते, तर महिलांच्या गटात बारा पिळदार सौंदर्यवती सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे त्या गटातही चांगली तगडी स्पर्धा होती असं म्हणायला लागेल. या स्पर्धेतील विजेत्यांवर तब्बल दहा लाख रुपये रोख बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. त्यामुळे शरीरसौष्ठव स्पर्धेत रोख बक्षिसं मिळत नाहीत हा प्रचार कुठेतरी कमी पडलाय, मागे पडलाय आणि आता शरीरसौष्ठव स्पर्धेत देखील रोख बक्षिसांचा वर्षाव होताना आपल्याला दिसतोय. क्रीडा रसिको, शिवाजी पार्क जिमखाना येथे नुकतीच सोळावी शिवाजी पार्क जिमखाना राज्य मानांकन कॅरम स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात मुंबईच्या हरेश्वर बेतवंशीनं आपले पहिले विजेतेपद पटकावताना अनुभवी पुण्याच्या सागर वाघमारेचा सरळ दोन सेटमध्ये पराभव केला. ॲक्च्युली हा आश्चर्यचकित करणारा हरेश्वरचा विजय होता, कारण सागर तसा बल्लाढ्य खेळाडू मानला जातो. तर महिलांच्या गटात अपेक्षेप्रमाणे मुंबईच्या काजल कुमारीने पालघरच्या श्रुती सोनावण्याला सहज हरवून विजयपद पद पटकावलं. विजेत्या हरेश्वरला पंचवीस हजारांचं तर काजलला आठ हजार रुपयांच्या रोख बक्षिसाने गौरवण्यात आलं. तर क्रीडारसिक क्रीडा विश्वाचा आजचा कार्यक्रम आपण इथेच आटोपता घेऊया आणि पुन्हा भेटूया त्या पुढच्या कार्यक्रमात. तोवर विशाल मोरेकरला रजा द्यावी. धन्यवाद.